जय शिवराय मित्रांनो, जरांगे पाटील आज उपोषणाला बसणार आहेत. हे बाबा आहेत त्र्याहत्तर वर्षाचे, जे आले आहेत कोल्हापूरहून. कोल्हापूरहून बसनं खास अ, जरांगे पाटलांना हे सांगायला की पाटील तुम्ही उपोषणाला बसू नका. मित्रांनो, गरजवंत मराठा पाहिलं आहे आपण, पण आपण हे पाहू शकतो त्र्याहत्तर वर्षाचे आजोबा आज या ठिकाणी सांगायला की पाटलांनी उपोषणाला बसू नये. बाबा का म्हणजे एकटे तुम्ही एकटेच आलात का?
हां, मी सध्या तर एकटा आलेलो आहे, पण आमची टीम दुसरी येते आहे काही रस्ते.
हां, टीम येणार आहे.
हो, मी बसणार.
तुम्ही बसनं आले एकटे का?
हो.
कशासाठी आलात आंतरवालीला आज?
हा, दादांना दादा काय आमचं ऐकायला तयार नाही आहेत.
हां,
खरं दादाने आता उपोषणाचा मार्ग अवलंबू नये, आम्ही न नको पाहिजे आहे.
अवलंबला नाही पाहिजे.
आम्ही त्यांना विनंती करतोय की दादा तुम्ही लढत राहिलं पाहिजे, कारण आम्हाला तुमचा तुम्ही आमचे प्राण आहात. गरजवंतासाठी जर आपल्याला जर लढा द्यायचा असेल तर हे बाकीच्या लोकांच्या नादाला लागून आपल्याला काही उपयोग होणार नाही.
बरोबर.
पेक्षा तुम्ही खंबीर राहिलं पाहिजे, तुम्ही निरोगी राहिलं पाहिजे आणि तुम्ही आमचं नेतृत्व केलं पाहिजे आणि तुम्हाला तुमचे तुम्ही जे सांगाल ते आम्ही सगळे ऐकायला तयार आहोत.
पाटील आहेत तर सर्व काही आहे.
हा पाटील साहेब आहेत तर सर्व काय आहे. हे आमचा इतक्या वर्षाचा अभ्यास आहे म्हणून तुम्हाला सांगायला लागलो. आणि इतक्या वर्षानंतर दादांच्या रूपामध्ये एक भला माणूस आपल्या समाजामध्ये, आपल्या समाजामध्ये सर्व समाजामध्ये आलेला आहे आणि त्यांनी आमची विनंती मान्य करावी अशी आम्ही सगळ्यांच्या तर्फे आम्ही त्यांना नम्र विनंती करतोय. त्यांनी ते ऐकावं.
दादांना भेटून काय बोलणार आहे तुम्ही?
दादांना बोलणारा दादा, उपोषण हा आता मार्ग राहिलेला नाही. पुढारी लोक ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत आणि आम्हाला तुम्ही हवं आहे आणि उपोषण करून तुम्ही शेवटी आम्हाला काय देणार? आमच्या पदरामध्ये निराशा येईल आणि हे आम्हाला नको आहे.
तुम्ही निवेदन आणलेले का काही?
आणलेलं आहे निवेदन.
काय आहे म्हणजे
त्यामध्ये काय केले, दादांना मी विनंती केलेली आहे, हे प्रति आणलेले आहेत मी, हे पहा सर्वांना.
ह्या निवेदनमध्ये तुम्ही पाटलांना सांगितलं की पाटलांनी उपोषण नाही केलं पाहिजे.
हो, नाही केलं पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. हा शेवटच्या पॅरेग्राफमध्ये मी सांगितलेला आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा दिवस आहे उद्या आणि उद्याला स आज बारा नंतर दादा उपोषणाला बसणार आहेत असं काही ते ऐकतो आहे मी.
बरोबर.
आणि म्हणून मग आम्ही विचार केला, म्हटलं बाबा बाराच्या आतमध्ये आपण तिथे जाऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये पोहोचलं पाहिजे,
मित्रांनो, हा आहे गरजवंत मराठा.
म्हणून आम्ही आलो.
आंतरवाली सराटीमध्ये जे आहे मराठा बांधवांची संख्या वाढत चालली आहे आणि सर्वांचं एकच म्हणणे, जरांगे पाटलांनी उपोषण नाही केलं पाहिजे. आम्हाला आरक्षण पाहिजे, पण फक्त जरांगे पाटलांसोबत पाहिजे. धन्यवाद.